मागील काही दिवसापासून राज्यात अनेक ठिकाणी जोरदार अवकाळी पाऊस सुरू आहे. तर दुसरीकडे हवामान विभागाने मान्सून वेळेआधीच दाखल होणार असल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. दरम्यान आता पाऊस काल केरळमध्ये पोहोचला. मान्सून रविवारी अरबी समुद्रात कर्नाटक, संपूर्ण गोवा, महाराष्ट्राचा काही भाग, उत्तर बंगालचा उपसागर आणि मिझोरम, मणिपूर आणि नागालँडच्या काही भागात पोहोचेल असा अंदाज व्यक्त केला.
ते बंद पडते चालू राहते. नाही, ऑफिस काम पाहिलं.
आता दरम्यान मान्सून कालच केरळमध्ये पोहोचला. मान्सून आता इतर राज्यामध्ये पोहोचला आहे, ही एक चांगलीच बातमी आहे. मान्सूनच्या आगमनानंतर महाराष्ट्र आणि कर्नाटकसह अनेक राज्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबईत मान्सून पोहोचण्यासाठी अजूनही तीन दिवस शिल्लक आहेत. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार मान्सून रविवारी अरबी समुद्र, कर्नाटक, संपूर्ण गोवा, महाराष्ट्राचा काही भाग, उत्तर बंगालच्या उपसागराचा काही भाग आणि मिझोरम, मणिपूर आणि नागालँडच्या काही भागात पोहोचला आहे.
सकाळी तुला अकरा वाजता दहा वाजता फोन लावला पाहिजे म्हणे, आठ वाजता म्हणत मामा सहा वाजता राय मग राहते.
अशातच आता सर्वांना प्रश्न पडला की महाराष्ट्रात मान्सून कधी येणार? चला पाहूया.
फोन लावला नाही द्यायचा.
मान्सूनची उत्तरेकडील सीमा देवगड, बेळगावी, हावेरी, मंड्या, धर्मपुरी, चेन्नई, आयझॉल, मोहिमा येथून जाते.
काय पैसे दिले का?
पुढील तीन दिवसात मध्य अरबी समुद्राच्या काही भागात, मुंबईसह महाराष्ट्राच्या काही भागात, कर्नाटकसह बंगळुरू, आंध्र प्रदेशच्या काही भागात, तामिळनाडूचा उर्वरित भाग, पश्चिम मध्य आणि उत्तर बंगालच्या उपसागरातील काही भाग आणि ईशान्येकडील राज्यांच्या काही भागात पुढे जाण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे.
दिले का म्हणलं? नाही का? हा.
कोकण किनारी आणि मुंबईसह पश्चिम महाराष्ट्रात गेल्या दोन दिवसापासून मान्सूनपूर्व पाऊस पडत आहे.
हा.
नैऋत्य मान्सून शनिवारी केरळला धडकला. दोन हजार नऊ नंतर भारतीय मुख्य भूमीवर त्याचे सर्वात पहिले आगमन, जेव्हा तो तेवीस मे रोजी दक्षिणेकडील राज्यात धडकला होता. साधारणपणे नैऋत्य मान्सून एक जून रोजी केरळमध्ये सुरू होता आणि आठ जुलैपर्यंत संपूर्ण देश व्यापतो. तर तो सतरा सप्टेंबरच्या सुमारास वायव्य भारतातून माघार घेते आणि पंधरा ऑक्टोबरपर्यंत पूर्ण माघार घेतो. तर तो साधारणपणे सात जूनच्या सुमारास महाराष्ट्रात आणि अकरा जून रोजी मुंबईत पोहोचतो. मित्रांनो, अशातच शेतकऱ्यांसाठी व महाराष्ट्रातील सर्व बांधवांसाठी ही आनंदाचीच बातमी ठरली आहे.
हा.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी शेतकऱ्यांची पेरणी लवकर होण्याचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
काय?